व्यवस्थित ब्रश कसं करायचं आहे त्याच्यासाठी मी तुम्हाला हे मॉडेल दाखवते आणि हा ब्रश आहे. त्याच्यामध्ये वरच्या जबड्याला ज्यावेळेस आपण ब्रश करणार आहे त्यावेळेस आपल्याला ब्रश अर्धा ब्रश 45, एक तर 45 डिग्रीमध्ये आपल्याला तो ब्रश पकडावा लागतो. अर्धा ब्रश आपल्याला हिरड्यांवर ठेवायचा आहे आणि अर्धा ब्रश आपल्याला दातांवर ठेवायचा आहे. सो आपण ब्रश करताना away from the gums and towards the tooth आपल्याला असं ब्रश करायला लागतं. एकदा ही समोरची साईड झाल्यानंतर आपण आतली साईड पण करणं न विसरणं आणि त्याच्यानंतर वरच्या बाजूला पण आपल्याला करायचं आहे. हे पहिली मोशन आहे, that is sweeping motion आपण म्हणू शकतो. आणि त्याच्यानंतरची जी मोशन आहे त्याला आपल्याला असे गोल सर्कल्समध्ये आपल्याला ब्रशिंग करायला लागणार आहे. हे जी मोशन आपण जनरली करतो, कॉमन आपल्याला जे लहानपणापासून शिकवलेली असते, ही सगळ्यात चुकीची मोशन आहे आणि अशा मोशनमध्ये आपण ब्रश करायचं नाही. आपल्याला असं ब्रश करायचं, sweeping away from the gums towards the teeth, आणि हे गोल गोल मोशन मध्ये आपल्याला असं ब्रश करायचं आहे. हे ओव्हरऑल सगळीकडनं बाहेरून शिवाय आतून सगळीकडनं आपल्याला करायचं आहे. आणि समोरचे दात जेव्हा आपण ब्रश करणार आहोत तेव्हा आपल्याला आतून करताना हा ब्रश उभा ठेवायचा आहे आणि असा आपल्याला ब्रश करायचा आहे. ठीक आहे. तर त्याच्यानंतर खालच्या जबड्याला पण सिमिलरली आपल्याला ब्रश 45 डिग्रीजने असा ठेवायचा आहे आणि तो खालून वर नेणार आहे. आपण खालच्या जबड्याला खालून वरती आपल्याला स्वीपिंग मोशन मध्ये स्वीप करायचा आहे. त्याच्यानंतर आतल्या साईडने आपण असं करणार आहोत सिमिलरली आणि त्याच्यानंतर सर्क्युलर मोशन मध्ये आपण करणार आहोत. तेव्हा पण आपण अर्धा ब्रश गम्सवर आणि अर्धा आपण टीथवर ठेवणार आहोत. आणि त्याच्यानंतर वरचे दात घासताना हे आपल्याला व्यवस्थित येतच असतं. सो हे आपण ह्या मोशन मध्ये करू शकतो व्यवस्थित, पण ही जी मोशन आहे ही चुकीची आहे. खालचे दात जेव्हा समोरचे दात आपण ब्रश करत आहोत त्यावेळेस पण खालच्या दातांसाठी आपल्याला ब्रश उभा पकडायला लागणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ब्रश करायचा आहे. Sweeping motion as well as circular motion मध्ये आपल्याला असं ब्रश करायचं आहे. सो ही पद्धत जी आहे ती व्यवस्थित पद्धत आहे, टेक्निकली करेक्ट पद्धत आहे ब्रशिंग करण्याची. आणि आपल्याला ब्रश जेमतेम 2 ते 3 मिनिटच करायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही की मी रोज सकाळ संध्याकाळ 10 मिनिटं ब्रश करते, हे that is the wrong way. So ज्याच्यामध्ये एक्सेसिव्ह प्रेशर पण आपण देतोय दातांवर आणि ज्याच्यामध्ये अतिशय जास्त वेळ पण आपण देतोय ब्रश करताना, हे सगळं चुकीचं आहे. कारण का त्याच्यामध्ये घर्षण होऊन आपल्या दाताचं जे मटेरियल असतं, जे कव्हरिंगचं मटेरियल असतं ज्याला आपण एनॅमल म्हणतो, ते घर्षण होऊन निघून जातं आणि मग खालचे लेयर्स एक्सपोज होतात आणि त्याच्यामुळे आपल्याला सेन्सिटिव्हिटी होऊ शकते. सो एक्सेसिव्ह प्रेशरनी आपण दात घासणार नाही आणि खूप वेळ जास्त पण घासणार नाही हो, 2 ते 3 मिनिटं मॅक्सिमम सकाळ आणि संध्याकाळ.
तुम्हाला जसं कळणार कसं की ब्रश करती आहे मी व्यवस्थित, तुम्हाला तोंडाचा वास कमी येणार, त्याच्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस जिंजवायटिस होणार नाही त्यावेळेस तुम्हाला कळणार की मी व्यवस्थित ब्रश करती आहे. इव्हन तुम्हाला व्यवस्थित कुठल्या प्रेशरने ब्रश करणार आहे ते जर तुम्हाला करायचं असेल तर आपण ज्यावेळेस ब्रश आपल्या पामवर असा जरा प्रेस करतो त्यावेळेस हे जे आहे ते आपल्याला लालसर नाही न होता जेवढं आपण प्रेशर देऊ शकतो तेवढं व्हाईट जे ब्लांचिंग होतं ते ब्लांचिंग न होता आपण जेवढं प्रेशर देऊ शकतो that is the right amount of pressure for brushing हे आहे. तर तुम्ही ते पाळायचं आहे, त्याच्याने तुम्हाला कळेल की तुम्ही व्यवस्थित ब्रश करत आहात. तुम्ही जर ब्रश करताना तुम्हाला ब्लिडिंग होत नाही मग त्याच्याने तुम्हाला कळणार आहे की तुम्ही एक्सेसिव्ह प्रेशरने ब्रश नाही करत आहात. सो हे सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्याने तुम्हाला कळेल की तुम्ही व्यवस्थित ब्रश करत आहात. आणि 6 महिन्यातून एकदा डेंटिस्टकडे गेले तर डेंटिस्ट नक्की सांगतील की तुम्ही ब्रश व्यवस्थित करत आहात की नाही. आपण जेव्हा मॅन्युअल टूथब्रश वापरतो जो अशा प्रकारचा असतो त्याच्यामध्ये तुम्ही सॉफ्ट टूथब्रश जर वापरला तोच जास्त आम्ही रेकमेंड करणार, कारण का सगळ्यात जास्त सॉफ्ट टूथब्रश त्याच्यामध्ये तुम्ही कमी प्रेशर लावून करू शकता. जे मीडियम आणि हार्ड टूथब्रशेस असतात त्याच्यामध्ये दाताचं एनॅमल जे आपण लूज करू शकतो त्याच्यामध्ये, सो आपण ते अवॉइड करतो हार्ड आणि मीडियम टूथब्रशेस. जनरली आपण सॉफ्ट टूथब्रशेस आणि वापरतो. आता नवीन टूथब्रशेस आहेत जे मॅन्युअल नाहीये, जे मेकॅनिकल टूथब्रशेस आहेत ते पण आपण यूज करू शकतो. That is a very good option. So त्याच्यामध्ये आपल्याला ऑटोमॅटिक मोड्स मिळतात ज्याच्यामध्ये आपण ब्रशिंग करू शकतो, की ज्याच्यामध्ये ऑलरेडी आता मी दाखवलेले जे मोशन्स आहेत ते ऑलरेडी फेड असतात त्या मशीनमध्ये, सो ते अजून सोपं जातं. सो जर असे खूप जास्त वयस्कर लोक असतील, नाही तर ज्यांना जमत नाहीये त्या लोकांना आपण मॅन्युअल पेक्षा इलेक्ट्रिक टूथब्रशेस दिलेले बेटर आहे. आपण दात घासताना फक्त 2 ते 3 मिनिटं, त्याच्याहून जास्त आपण दात घासायचे नाहीये. 2 ते 3 मिनिटांमध्ये सगळी ओरल कॅव्हिटी, सगळे दात कव्हर होतात. त्याच्यापेक्षा जास्त करतोय तर म्हणजे आपण एक्सेसिव्ह ब्रशिंग करतो. 2 ते 3 मिनिटात सगळं व्यवस्थित कव्हर होतं. दात दिवसातून 2दा ब्रश करायचा आहे, एकदा सकाळी उठल्यानंतर आणि एकदा रात्री झोपायच्या आधी. आपण ब्रश जेव्हा करतो तेव्हा सगळे सरफेसेस आपले कव्हर होत नाहीत. 2 दाताच्या मधले जे सरफेस आहेत ते आपले त्याच्यामध्ये कव्हर होत नाहीत. सो असा फ्लॉस असतो आणि त्याच्यातून आपण असा फ्लॉस आपण काढला तर आपल्याला जवळजवळ एक 18 सेंटीमीटर पर्यंत फ्लॉस घ्यायचा असतो आणि तो आपल्याला 2 दातांच्या दोन्ही बोटांच्या मध्ये आपल्याला असा गुंडाळायचा असतो आणि त्याच्यानंतर आपण फ्लॉसिंग व्यवस्थित करू शकतो. 2 दाताच्या मध्ये तो धागा घातला की आपण फ्लॉसिंग करू शकतो. सो ह्याच्याने आपल्याला दोन दाताच्या मध्ये जी कीड होते, जे भरपूर पेशंट्सला जी कंप्लेन असते की दोन दाताच्या मध्ये कीड निर्माण होते, ह्याच्याने फ्लॉसिंग केल्याने ते आपण अवॉइड करू शकतो आणि ओव्हरऑल डेंटल Health आपण मेंटेन करू शकतो.